मोर्चासाठी आसनगाव, शहापूर ते मुलुंड, मुलुंड ते CST इथे आपण सर्वजण मोर्चासाठी जाणार आहोत. आणि हे आरक्षण आपल्या हक्काचं आहे, नाही कोणाच्या बापाचं, हे सगळ्यांनी लक्षात ठेवायचं आहे. आणि जास्तीत जास्त महिलांनी आझाद मैदानावरती 16 तारखेला जमायचं आहे, तिथं आपली उपस्थिती दाखवायची आहे. जसं मराठ्यांनी 1 लाख मराठा, तसं 1 लाख आदिवासी दिसले पाहिजेत, अशी ही आपली घोषणा आहे. आणि जाताना कुठल्याही आपल्या संघटनेवतीने किंवा आपल्या समाजाच्या वतीने कुणालाही गालबोट लागलं नाही पाहिजे, पोलिसांना सहकार्य करायचं आहे. आणि बाबासाहेबांनी आपल्याला हे आरक्षण दिलेलं आहे, ते काय कोणाच्या बापांनी दिलेलं नाही, ते आपल्या बापांनी दिले आहे. आपल्या राघोजी भांगरेंनी सुद्धा, ते आपले दैवत आहे, त्यांनी आपल्याला ह्या जमिनी काही लुटून सावकारांनी घेतल्या होत्या, त्यांनी ते आपल्याला दिलेले आहे. त्याचा काहीतरी मान सन्मान राखून आपल्या क्रांतिकारांच्या पायावर पाय ठेवून आपल्याला पुढे जायचं आहे. आणि सगळ्यात महिलांची जास्त ताकद राहिली पाहिजे. महिला ही एक शक्ती आहे, ती सर्वांना पुढे नेऊ शकते. त्याप्रमाणे आज आपण ही सर्व महिला भगिनी एकजुटीने कुठेही न डगमगता, कुठेही कुणाच्या बापाला न घाबरता हे आरक्षण आपलं आहे आणि ते राहिलं पाहिजे, आपल्या पिढीला मिळालं पाहिजे, पुढच्या पिढीला हे भेटलंच पाहिजे. हे आशेने आपण चार महिला तर चार महिला ह्या लढल्या पाहिजे रणरागिणीसारख्या. म्हणून मी तुम्हाला सर्वांना आश्वासन देते, जोपर्यंत मी आहे किंवा तुम्ही सर्व आहे तोपर्यंत आपण या संघटनेमध्ये एकजुटीने काम करायचं आहे. आणि या संघटनेत काम करता करता सर्व संघटनांना, 45 जमातींना संगती घेऊन जायचं आहे. एक तीर एक कमान.
एक समान.
भांगरे करे पुकार.
राघोजी भांगरे करे पुकार.